मिरजेत शिवतीर्थवर महिलांच्या सामुदायिक अथर्वशीर्ष पठण कार्यक्रमास महिलांचा उद्दंड प्रतिसाद. मिरज शहर अथर्वशीर्ष महिला मंडळाच्या वतीने गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ शिवतीर्थावर महिलांसाठी सामुदायिक अथर्वशीर्ष पठण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास महिलांचा उद्दंड प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले. पारंपरिक वेशात शेकडो महिला मोठ्या भक्तिभावाने या कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्या होत्या. भगव्या रंगाच्या जरीच्या साड्या परिधान करून आलेल्या सुमारे 600 ते 700 महिलांमुळे परिसरात वेगळाच माहोल निर्माण झाला होता. उपस्थित सर्व महिलांनी एकसुरात 11 वेळा 11 आवर्तने श्री गणपती अथर्वशीर्ष पठण केले. त्यानंतर आरती होऊन कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी गणपती बाप्पा मोरयाच्या गजराने परिसर दुमदुमून गेला होता. हिंदुत्ववादी व सामाजिक कार्यकर्ते सुधीर अवसरे आणि आनंदा राजपूत व आनंदा गडदे यांच्या मार्गदर्शनाखाली सौ सुजाता पाटील, सौ शीतल खराडे, सौ प्रज्ञा आवटी, सौ सविता राजपूत, सौ स्मिता अवसरे, सौ राधिका हारगे, सौ नीता आवटी, सौ आरती मोतुगडे यांनी कार्यक्रमाचे नेटके नियोजन केले होते. कार्यक्रमास मनपा उपायुक्त सौ स्मृती पाटील, सौ जयश्रीताई कुरणे, सौ वैशाली कोरे, सौ प्रतीक्षा सोनवणे यांच्यासह आसपासच्या परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मी सौ सुजाता दादासाहेब पाटील. आज आम्ही येथे गणेश उत्सव याच्या निमित्ताने मिरज येथे अथर्वशीर्ष पठण हा कार्यक्रम, सामुदायिक कार्यक्रम घेतलेला आहे आणि आमच्या या सामुदायिक पठणमध्ये जवळजवळ 400च्या संख्येने महिला येथे उपस्थित होत्या. अगदी नटून थटून उत्साहात आमच्या महिलांनी अथर्वशीर्ष पठण हा कार्यक्रम केलेला आहे आणि हा कार्यक्रमचा यापुढेही दरवर्षी अशाच पद्धतीने साजरा होईल. अथर्वशीर्ष पठण करून आमच्या सर्व महिलांना खूप छान वाटले, खूप उत्साही झालो, आमचं मन एकाग्र झालं. धन्यवाद.